आज मौजे पारगाव तर्फे मढ या ठिकाणी रात्री जगदीश चकवे यांच्या काकडीमध्ये दादाभाऊ तांबे यांचा वाडा उतरलेला होता. रात्री दीड वाजता वाघाने, बिबट्याने त्यांच्या घोड्यावर हल्ला करून जिवंत मारलेला आहे. ते बघू शकता आपण.
रात्री दीडशे सोमवार आहे ना, घोडं इकडून बांधाच्या खालून घोडं इथं बांधलं होतं, घोडं इथं बसलो होतं. बसल्यानंतरला बांधाच्या खालून ते आलं आणि त्याचं मुंडकं पकडलं, मुंडकं पकडलं, मुंडक्यावरच जाऊन बसलं ते. तर नंतरला ते तारपर तारपर लागलं फुर, ते असं फुरारलं ते.
हं.
फुरल्यानंतरला आम्ही उठलो.
हं.
उठल्यानंतरला ते पळालं तिकडे त्या साईडला.
हं.
त्या साईडला पळालं तर वाघा घोड्याच्या रक्ताच्या नुसत्या धारा चाललेल्या.
हं.
लगेच नंतर एक दहा पाच मिनिटांनी आम्ही लगेच इकडे वर शेजाऱ्यांना भास्कर नाना यांना, अरुण विक्रम दादा त्यांना फोन केले.
हं, हं. हं.
ते आले दोन वाजता. मग फोन साहेबांना फोन केला.
वन साहेब आलेत का नाही आता? वन वन अधिकारी
नाही, अजून आलीच नाही, अजून आलीच नाही. ते म्हणले दहा साडे दहा वाजता येतो, पण ते काय अजून आले नाही.
बरं, ठीक आहे.